हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण शेवगा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या, अर्धी वाटी खोबरं, 2 मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतलेले, अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी शेंगदाणे, घरगुती काळा मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, कढीपत्ता आणि कारळे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा हळद लागणार आहे. आता आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी खोबरं भाजून घेणार आहोत. शेंगासाठी आपण मसाला बनवणार आहोत, त्यासाठी आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण कारळं भाजून घेणार आहोत, 2 चमचे. कारळ काढून घेणार आहोत आपण. त्यामध्ये आपण 2 कट करून घेतलेले कांदे भाजून घेणार आहोत. आता आपण कांद्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आता कांदा भाजत आला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता. आपण त्याच कांद्यामध्ये अर्धा इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. आता आपला कांदा, लसूण आणि आलं, कढीपत्ता भाजून झालेला आहे, ते काढून घेणार आहोत.
त्याच कढईमध्ये आपण आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. त्याच पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ, आपण धुवून घेतलेल्या ह्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेणार आहोत. आता आपण त्यात शेंग टाकून घेणार आहोत. शेंगला आपण उकळी उकळी काढून घेणार आहोत. आपण त्या शेंगाला एक उकळी काढून घेणार आहोत. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, थोडीशी हळद, कढीपत्ता, घरगुती काळा मसाला 1.5 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, चवीनुसार 1 चमचा मीठ, खोबरं, कारळं, शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आपण याच्यात टाकून घेऊया. आपण कांदा, आलं, लसूण आणि कढीपत्ता बारीक करून घेतलेला आहे, ते ह्याच्यात टाकून घेणार आहोत. आता मसाला छान परतून घेणार आहोत आपण. तेल सुटोस्तोपर्यंत.
आता ही आपण शिजवून घेतलेली शेंग त्यात टाकून घेणार आहोत. आपण आता हे शेंगाचं शिजवून घेतलेलं पाणी त्यात टाकून घेणार आहोत. त्या मसाल्यामध्ये मसाला छान परतून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. आता हे पाणी टाकून घेणार आहोत शेंगामध्ये. मसाला हलवून घेणार आहोत छान तेल सुटोस्तोपर्यंत परतून घ्यायचा. आता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, त्यामध्ये शेंगा टाकून घेणार आहोत. आता आपण सगळी शेंग टाकून घेतलेली आहे, ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत मसाल्यामध्ये. आता आपण त्या शेंगामध्ये गरम मसाला टाकून घेणार आहोत. तो गरम मसाला मिक्स करून घ्यायचा. आता आपण 10 मिनिट त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपली मसाला शेवगा शेंग तयार झालेली आहे सुकी. तुम्हाला चुलीवरची शेंग आवडली की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते.